या ठिकाणी केंद्रीय मंत्री रक्षा कडरते यांच्या मुलीसह हो, अन्य मुलींची काही खेळ काढण्याचा प्रकार समोर आलेला आहे काय घडलेला प्रकार हा अत्यंत दुर्दैवी आहे या ठिकाणी ज्यांनी छेडखानी केली आहे ते निव्वळ टवाळखोर नाही तर ते गुंड आहेत त्यांच्या विरुद्ध आधी सुद्धा काही गुन्हे दाखल आहेत ह्या मुली ज्यावेळेस यात्रेमध्ये होत्या त्यावेळेस एक पोलीस तिथे हजर होता त्या पोलिसांनी त्या गुंडांना अडवण्याचा प्रयत्न केला परंतु या गुंडांनी पोलिसांनाच मारहाण केली त्याला शिवीगाळ केली त्या पोलिसांनी तीनशे त्रेपन्न त्यांच्यावर दाखलही केलेला आहे पण हा एक प्रश्न निव्वळ माझ्या घरामध्ये घडला असा नाही आहे हा एक सामाजिक प्रश्न आहे आणि महाराष्ट्रामध्ये अशा स्वरूपाच्या अनेक घटना घडत आहे अनेक घटनांची नोंद होत नाही किंवा महिला या ठिकाणी तक्रार करायला पुढे येत नाही आणि तक्रार न झाल्यामुळे अशा प्रकारने उघडकीस येत नाही या ठिकाणी हा जो प्रकार घडला या संदर्भामध्ये रक्षाताईंची मुलगी ही स्वतः तक्रार करायला पुढे आली हे फार मोठं आहे नाहीतर मुली सहसा तक्रार करायला पुढे येत नाही पण या विषयाच्या संदर्भामध्ये मुक्ताईनगर परिसरामध्ये जे गुंडगर्दी वाढलेली आहे किंवा या मतदारसंघात वाढलेली आहे हे अलीकडे या तीन चार वर्षामध्येच वाढलेली गुंडागर्दी आहे यामध्ये महाराष्ट्राच्या विधान परिषदे मी स्वतः खूप वेळा बोललेलं आहे आक्रमकपणे मांडलेलं आहे सरकारला मी म्हटलं की तुम्ही काय बांगड्या घातल्यात काय थांबवायला इथपर्यंत मी बोललेलो आहे परंतु त्याचा फारसा परिणाम याच्यावर होत नाही कारण ह्या सगळ्या गुंडांना या ठिकाणी स्थानिक लोकप्रतिनिधी आणि राजकारण्यांचं संरक्षण मिळत आहे ह्या ठिकाणी मागच्याही कालखंडामध्ये दोन तीन वर्षापासून मी पाहतो आहे अलीकडचा विषय जरी सोडला तरी माननीय मुख्यमंत्री कार्यालयामधनं पोलिसांना फोन यायचे की संदर्भामध्ये या गुंडांना संरक्षण देण्याच्या संदर्भामध्ये असं मला स्वतः पोलीस सांगायचे असं असेल तर ते दुर्दैवी आहे आणि यामध्ये महाराष्ट्रामध्ये आता महिलांनी या संदर्भात स्वतःच काळजी घेण्याची आवश्यकता आहे असं मला वाटतं पोलिसांवर फार विश्वास राहिला नाही पोलिस यंत्रणेचा धाक राहिला नाही अशी आजची स्थिती आहे या ठिकाणी पोलिस अधिक कठोरपणे कारवाई करतील अशी माझी अपेक्षा आहे हा निव्वळ माझ्या मुलीचा प्रश्न नाही तर हा एक सामाजिक प्रश्न आहे त्या या प्रश्नाकडे पाहिलं पाहिजे हो पोलिस स्टेशनमध्ये जर बघितलं तर रक्षकांची कन्यासह अनेक मुलींनी त्या ठिकाणी त्या मुलांविषयी तक्रार दाखल केलेली आहे तक्रार सांगितलेली आहे आणि ही घटना घडलेली गट की जो गार्ड गेलेला होता त्या गार्डची कॉलर देखील तिथं पकडण्यात आलेली आहे कुठंतरी पोलिसांचा धाक संपला असं वाटतं नाही काय आहे अलीकडे या शहरामध्ये शाळा सुटली की त्या शाळा सुटल्यानंतर हे गावगुंड त्या ठिकाणी मुलींची छेडखानी काढतात तसे प्रकार वारंवार घडतात वार पोलीस स्टेशनला या संदर्भात तक्रारी पण केल्या तोंडी केल्या आहे पोलीस म्हणतात आमच्याकडे लेखी तक्रार द्या आता शाळेमधल्या मुली लेखी तक्रार द्यायला का पण पोलीस बऱ्याचदा येतातही पण तो पोलिस यंत्रणेचा धाक राहिला नाही आणि अवैध धंद्यांमध्येही एक बरेचसे पोलीस अडकलेले आहे काही गोष्टी त्यामधल्याही आहे काही गोष्टी या ठिकाणी गुंडांवर तक्रार केल्यानंतर कारवाई होत नाही त्यामुळे काय करायचं तक्रार करून अशी पण मानसिकता होते वाटतं की या संपूर्ण प्रश्नाच्या संदर्भामध्ये राज्य सरकारने एक कठोर भूमिका घेतली पाहिजे किमान महिलांच्या संदर्भामध्ये घेतली पाहिजे आज महिलांच्या संदर्भात ज्या वारंवार घटना घडत आहे महाराष्ट्रामध्ये तर महाराष्ट्र बदनाम होतो आहे या संदर्भामध्ये तर सरकार जागरूकतेने काम करेल असं वाटतं माननीय मुख्यमंत्र्यांशी मी या संदर्भातली चर्चा करणार आहे मी आय जींशी चर्चा केली मी एस पींशी चर्चा केली फार के खाली के, के, काही खाली नुसतं ते आय जीशी बोलले की डी एस पीशी बोलतात डी एस पीशी बोलले की इथे इन्स्पेक्टरशी बोलतात तर सार बस जसं जे ते राहतं काही कोणाचा धाक राहिला नाही कोणाचा हे राहिला नाही अशी स्थिती आहे अधिवेशन चालू होतं अधिवेशनात तुम्ही नाही करत योग्य वेळी मी अधिवेशनामध्ये या विषय मांडण्याचा प्रयत्न करेल दोन दिवसाआधी एक गुन्हे दाखल करण्यात आले होते परंतु आज परत पोलीस स्टेशन मध्ये जाऊन काहींनी गुन्हा दाखल करण्याची अट हे केली त्याचं कारण काय दोन दिवसापूर्वी हा गुन्हा दाखल झालाच नाही तो आज गुन्हा दाखल झाला दोन दिवसापूर्वी ही घटना घडली आणि घटना घडल्यानंतर त्या पोलिसांनी तीनशे त्रेपन्न दाखल केले मुली या संदर्भामध्ये पुढे यायला तयार नव्हत्या त्या म्हणायचं की म्हणजे घाबरतात म्हणजे पोलीस स्टेशनला यायला आणि मग दोन दिवसानंतर ही घटना घडल्यानंतर गट मुलींना मी स्वतः सांगितलं की असं घाबरून चालणार नाही तुम्ही स्वतः पुढाकार घेतला पाहिजे जे सत्य घटना आहे ते विदित केली पाहिजे याचा म्हणजे घाबरण्याचं काय कारण आहे म्हणून आज झाली दोन दिवसापूर्वी घटनेची नोंद झालीच नव्हती आणि म्हणून तर अक्षताही आज त्या ठिकाणी गेल्या होत्या तिची मुलगी आहे स्वतःची होती ती आई आहे हो। संशयित जो आरोपी आहे तो या अगोदर गुन्ह्यांमध्ये आहे असं हे पाच जण आरोपी आहेत पाच जणांनी छेडखानी केली यांच्या सर्वांवरच गुन्हे दाखल आहे या ठिकाणी तीनशे चोवीस तीनशे पंचवीस वगैरे अनेक गुन्हे दाखल तीनशे दोन सारखे गुन्हे आहे यामधून याला वॉरंट होतं विशेष म्हणजे हा जो गुन्हेगार याला वॉरंट झालेला होता गुन्हा फरार आरोपी होता तरी तो त्या ठिकाणी कसा दिसला हा एक प्रश्नच निर्माण होतो या ठिकाणी म्हणजे एकंदरीत जर चित्र पाहिलं तर पोलिसांचीही या संदर्भामध्ये एक ज्याला आम्ही म्हणतो दुर्लक्ष करण्याची भूमिका दिसते आहे खूप केंद्रीय मंत्र्यांचीच मुलगी सुरक्षित नाही त्यामुळे राज्यातील महिला सुरक्षेचा प्रश्न जो आहे हा एरिणीवर आल्याचं पाहिला मिळते विरोधकांकडून निश्चित त्या ठिकाणी हा प्रश्न सर्वसामान्य माणसाच्या मनामध्ये निर्माण होतो की जर केंद्रीय मंत्र्यांच्या मुलींच्या संदर्भात एवढं धाडस कोणी करत असेल तर सर्वसामान्य मुलींचं काय एकंदरीत यामध्ये चर्चा करण्याची आवश्यकता हो आहे महिला धोरणाच्या संदर्भामध्ये चर्चा करण्याची आवश्यकता हो आहे महिलांच्या संरक्षणासाठी काही वेगवेगळे उपाय योजण्याची आवश्यकता हो आहे सरकारनं ही घटना लक्षात घेता मला वाटतं की अधिक गंभीरतेनं या संदर्भात कारवाई करावी